अमय, हे बघ, मुलगी दिसायला छान आहे. वडील बिझनेसमॅन आहेत, घर श्रीमंत आहे आणि तीसुद्धा मोठ्या कंपनीत मॅनेजर आहे. असे स्थळ पुन्हा मिळणार नाही. आईच्या आवाजात आनंद आणि दबाव दोन्ही होते. अमय त्याचा मोबाईल पाहत बसला होता. आईच्या आवाजाने त्याने नजर वर केली. आई, मला लग्न नाही करायचं, कळत नाही का तुला? तो वैतागून म्हणाला. अरे का नाही? तुझं वय निघून जात आहे. तुझ्या बरोबरीचे सगळे लग्न करून स्थिर झालेत आणि तू अजूनही नाही म्हणतोस? आम्हाला तुझं लग्न करायचं आहे, अमय. आईच्या डोळ्यांत वेदना स्पष्ट दिसत होती. माझ्या वैयक्तिक आयुष्याचा विचार मीच करेन आई. तुम्ही फक्त हे जबरदस्तीचं लग्नाचं प्रकरण बंद करा. अमयने उत्तर दिलं आणि खोलीत निघून गेला. बाबा सोफ्यावर बसून हे सगळं ऐकत होते. त्यांनी पेपर बाजूला ठेवला आणि आईकडे पाहिलं. हे सगळं किती दिवस चालणार आहे शकू? आता त्याला समजवायचं बंद करून थेट लग्नाचा आदेश द्यायला हवा. आईने हुंकार भरला, पण तिच्या डोळ्यांत अस्वस्थता होती. पण त्याचा हट्टीपणा बघून माझं मन घाबरतंय. किती चांगल्या मुलीसाठी नकार दिला त्याने. त्या रात्री अमय खोलीत झोपायच्या तयारीत असताना फोन वाजला. स्क्रीनवर एक ओळखीचं नाव चमकलं. अनया. हॅलो. त्याने फोन उचलला. अमय, मला तुझ्याशी बोलायचं आहे, अनया म्हणाली. तिचा आवाज थरथरत होता. काय झालं अनया? तू रडतेस का? अमय काळजीने विचारत होता. तुझ्याशी बोलायचं होतं. भेटशील का तू मला उद्या? हो, नक्कीच, अमयने उत्तर दिलं आणि फोन ठेवल्यावर त्याला विचारांची साखळी गुंतली. अनया ही त्याच्या कॉलेजमधली जवळची मैत्रीण होती. पण काही वर्षांपूर्वी ती अचानक त्याच्या आयुष्यातून निघून गेली होती. का, हे त्यालाही कधीच कळलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी अमय आणि अनया एका कॉफी शॉपमध्ये बसले होते. अनयाचा चेहरा थकलेला आणि ताणलेला वाटत होता. अमय, मला तुझी मदत हवी आहे, ती म्हणाली. काय झालं? सगळं ठीक आहे ना? तो काळजीने म्हणाला. नाही, माझं आयुष्य सध्या एका विचित्र चक्रात अडकलेलं आहे. मला कुणालाच सांगता येत नव्हतं, पण मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकते, अनया म्हणाली. सांग, मी आहे ना? अमयने तिचा हात धरून विचारलं. मी एका मोठ्या संकटात अडकलेय अमय. मला यातून बाहेर पडायचंय, पण माझ्या हातात काहीच नाही, ती म्हणाली. तिच्या डोळ्यांत अश्रू होते. संकट म्हणजे काय? कुणीतरी त्रास देतंय का तुला? मला सगळं सांग अनया. अनयाने डोळ्यांत साचलेले अश्रू पुसले आणि हळूहळू बोलायला सुरुवात केली. तुला आठवतंय का, मी कॉलेज सोडलं तेव्हा अचानक गायब झाले होते? मी काहीच सांगितलं नव्हतं.
मला आठवतंय, तुला किती शोधलं, पण तू कुठेच सापडली नाहीस, अमय म्हणाला. माझ्यावर मोठा डाव खेळला गेला अमय. माझा विश्वासघात झाला, माझ्याच कुटुंबातून, ती म्हणाली. काय? पण का आणि कसं? ते मी तुला सांगते, पण मला तुझी मदत लागणार आहे या संकटातून बाहेर पडण्यासाठी. मला एका विश्वासू व्यक्तीची गरज आहे. तू आहेस ना माझ्यासोबत? अमयने तिला विश्वास दिला. हो अनया, मी आहे. काहीही करायला तयार आहे. अनयाच्या डोळ्यांत आशेचा एक छोटासा किरण दिसला. पण तिच्या डोक्यात साठलेल्या गोष्टी अमयला समजायला अजून खूप वेळ लागणार होता. अनया आणि अमयने पुन्हा भेटायचं ठरवलं. त्या दरम्यान अनया आपल्या संकटाचा उलगडा कसा करायचा याचा विचार करत होती, तर अमय आपल्या घरात पुन्हा वादाला सामोरं जात होता. अमय, मी ठरवलंय, आता तुझं लग्न करायचंय, आईचा पुन्हा जोरात आवाज आला. आई, मी आधीच सांगितलंय, मला लग्न करायचं नाही. हे सगळं बंद कर. अमय, हे ऐकून घे. तुझ्या अनन्या नावाच्या मैत्रिणीशी तू आता जास्त वेळ घालवत आहेस. पण तिचं आयुष्य तुला समजतं का? ती कोणत्या परिस्थितीत आहे हे तुला माहीत नाही. आईचा सूर बदलला होता. अमयच्या मनात प्रश्न दाटले. आईला अनयाबद्दल कसं कळलं? आणि ती असं का बोलतेय? अनयाच्या आयुष्याचं गूढ उलगडण्याचा अमयचा प्रवास सुरू होता. पण त्याला फक्त अनयाचं गुपित कळतं असं नाही, तर त्याच्या घरातलं एक धक्कादायक सत्यही बाहेर येतं. रात्रीचा काळोख गडद होत होता, पण अमयच्या मनात विचारांची वादळं सुरू होती. अनयाने सांगितलेल्या काही गोष्टींचा उलगडा अजूनही व्हायचा होता. ती संकटात आहे, पण ते संकट नेमकं काय आहे आणि आईला अनयाबद्दल कसं कळलं, हे प्रश्न त्याला सतावत होते. अमय ऑफिससाठी तयार होत असतानाच त्याच्या आईचा फोन वाजला. फोन उचलल्यावर आई कोणाशी तरी कमी आवाजात बोलत होती. हो, मी बोलतेय. तो अनयाचं नाव घेत होता. पण मला वाटतं त्या मुलीचा परिणाम त्याच्यावर होतोय. काहीतरी करावं लागेल. आईच्या या बोलण्याने अमय सावध झाला. तो तसाच थांबून ऐकू लागला. आई पुढे म्हणाली, हो, मी माहिती गोळा केलीये तिच्या घराबद्दल. तिच्या कुटुंबावर एक मोठं प्रकरण आहे. ती मुलगी या घरात येणं योग्य नाही. आईला अनयाबद्दल सगळी माहिती कशी मिळाली आणि ती कोणाशी बोलतेय? अमयच्या मनात संशयाचं बीज रुजलं. त्याच दिवशी संध्याकाळी अमय आणि अनया एका शांत जागी भेटले. अमयने तिला थेट विचारलं, अनया, तुझ्या कुटुंबावर काय संकट आहे? मला सगळी माहिती हवी. अनया थोडी थबकली. तिच्या चेहऱ्यावर अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. अमय, माझं घर फक्त नावाला घर आहे. माझ्या वडिलांनी मोठ्या गुन्हेगाराशी व्यवहार केलेत. त्यातूनच सगळं संकट सुरू झालं.
काय? अमयने धक्का घेत विचारलं. हो. माझ्या वडिलांनी काही बेकायदेशीर व्यवसायांमध्ये पैसा गुंतवला होता. काही गैरव्यवहारामुळे आमच्यावर गुन्ह्याचे आरोप झाले. त्यामुळे आम्हाला समाजाने वाळीत टाकलं. माझं शिक्षण सोडून द्यावं लागलं आणि आम्ही एका छोट्या गावात लपून राहत होतो. आता हे प्रकरण थोडं शांत झालं असलं तरी ते अजून संपलेलं नाही. म्हणजे अजूनही धोका आहे? अमयने विचारले. हो, आणि मला वाटतंय की तो धोका आता परत वाढतोय. काही लोक पुन्हा आमच्यावर पाळत ठेवतायत. त्यामुळेच मला तुझी गरज आहे, अमय. अनया म्हणाली. तिच्या डोळ्यांत भीती स्पष्ट दिसत होती. अनयाचं सांगणं ऐकून अमय सुन्न झाला. त्याला आईच्या बोलण्याचं कारणही आता उमगलं होतं. तिला हे सगळं आधीच कळलं होतं आणि म्हणूनच ती अनयाला त्याच्या आयुष्यातून दूर ठेवू इच्छित होती. पण अमय अनयाला एका धोक्यात एकटीला सोडू शकत नव्हता. अनया, काळजी करू नकोस. मी आहे तुझ्यासोबत. आपण हे संकट एकत्र पार करू. अनयाच्या डोळ्यांत थोडीशी आशा दिसली, पण तिच्या ओठांवर थरथरणं अजूनही थांबलं नव्हतं. त्याच रात्री अमय घरी पोहोचल्यावर त्याला आई-बाबांच्या गुपचूप बोलण्याचा आवाज ऐकू आला. आपल्याला अमयचं लग्न लवकरात लवकर ठरवायला हवं. तो तिच्या मागे लागला आहे आणि ती मुलगी आपल्या घराच्या प्रतिष्ठेला धक्का लावेल, आई म्हणत होती. हो, पण तिच्या वडिलांच्या गैरव्यवहाराचं प्रकरण उघड झालं तर ते आपल्या मुलाच्या आयुष्यावर परिणाम करेल. आपण अमयचं लग्न दुसऱ्या चांगल्या घरात ठरवलं तरच हे प्रकरण थांबेल, बाबांनी ठामपणे उत्तर दिलं. हे ऐकून अमयला धक्का बसला. आई-बाबा त्याचं लग्न ठरवण्याच्या मागे अनयाला दूर ठेवण्यासाठी आहेत, हे आता स्पष्ट झालं होतं. दुसऱ्या दिवशी अनया अमयला फोन करते, पण तिचा आवाज घाबरलेला होता. अमय, माझ्या घराबाहेर काही जण माझ्यावर पाळत ठेवतायत. मला इथं राहणं सुरक्षित वाटत नाही. तू शांत राहा, मी येतो तुझ्या घरी, अमय तिला धीर देतो. तो तिला भेटायला जातो. पण तोपर्यंत अनयाच्या घराबाहेर एक विचित्र प्रसंग घडतो. एक अज्ञात व्यक्ती तिच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो, पण अनया कसाबसा बचाव करते. अनयावर हल्ल्यानंतर अमय अनयाच्या घरी पोहोचला, तेव्हा तिच्या डोळ्यांत अजूनही भीती स्पष्ट दिसत होती. ती एका कोपऱ्यात बसली होती, हात थरथरत होते. अमयने तिला जवळ घेतलं. अनया, काय झालं?
कोण होते ते लोक? मला माहीत नाही अमय, पण ते लोक माझ्या वडिलांच्या प्रकरणाशी संबंधित असतील हे नक्की. ते माझ्याच मागे आहेत, अनया म्हणाली. अमयच्या मनात विचारांचं वादळ उठलं. त्याने ठरवलं की आता हे प्रकरण उघड करावंच लागेल. अनयाच्या वडिलांच्या प्रकरणाची अधिक माहिती मिळवण्यासाठी अमयने त्याचा मित्र आदित्यला मदतीसाठी बोलावलं. आदित्य गुन्हेगारी प्रकरणांवर लक्ष ठेवणाऱ्या एका संस्थेसाठी काम करत होता. आदित्य, अनयाच्या वडिलांबद्दल सगळी माहिती हवी आहे. त्यांचा संबंध कोणत्याही मोठ्या गुन्हेगारी टोळ्याशी आहे का? अमयने विचारले. अमय, मला थोडा वेळ दे. हे प्रकरण जुनं आहे, पण काही धागे नक्कीच सापडतील, आदित्य अमयला म्हणाला. त्या दिवशी रात्री अमय घरी आला तेव्हा त्याला आई-बाबांनी बोलावलं. अमय, आम्ही तुझं लग्न राधाशी ठरवलं आहे. ती एका प्रतिष्ठित घरची मुलगी आहे. तुला तिच्यासोबत आनंदी आयुष्य लाभेल, आईने ठामपणे सांगितलं. आई, मी आधीच सांगितलं आहे, मी अनयावर प्रेम करतो. तुमचं हे ठरलेलं लग्न मला मान्य नाही, अमय ठाम स्वरात बोलला. त्या मुलीमुळे आपल्या घरची प्रतिष्ठा धोक्यात येईल. तिचं घराणं काय आहे हे सगळं समाजाला माहीत झालं तर? बाबा रागाने म्हणाले. मला समाजाची काळजी नाही. अनया माझ्यासाठी महत्त्वाची आहे, अमयने स्पष्ट उत्तर दिलं. दुसऱ्या दिवशी अनयाने अमयला भेटायला बोलावलं. ती शांत होती, पण तिच्या डोळ्यांत काहीतरी वेगळं दिसत होतं. अमय, मला वाटतं आपल्याला वेगळं व्हायला हवं. तुझ्या घरच्यांना माझी स्वीकृती नाही आणि मी तुझं आयुष्य अडचणीत आणू इच्छित नाही, अनया म्हणाली. अनया, तू असं काहीही म्हणू नकोस. मी तुझ्यासाठी लढेन. तुझ्या वडिलांच्या प्रकरणाचा उलगडा करून तुला या संकटातून बाहेर काढेन, अमय ठामपणे म्हणाला. पण अमय, तुझ्या घरच्यांचा राग, समाजाचा तिरस्कार, तू याचा सामना कसा करशील? अनया विचारत होती. मी तयार आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव, अमय म्हणाला. दरम्यान आदित्यने अमयला एक बातमी दिली. अमय, तुझ्या मित्राच्या वडिलांनी एका मोठ्या आर्थिक गैरव्यवहारात सहभाग घेतला होता. तो एक ताकदवान माफिया नेता आहे, ज्याचं नाव अजूनही काही वर्तुळात दहशत निर्माण करतं. त्याचा मोठा प्रतिस्पर्धी अजूनही त्या कुटुंबाला संपवायच्या तयारीत आहे, आदित्यनं सांगितलं. म्हणजेच अनया अजूनही धोक्यात आहे? अमयने विचारले. हो, तिला इथून दूर नेण्याशिवाय पर्याय नाही, आदित्य म्हणाला. त्यानंतर एका रात्री अमयच्या घरात एक पत्र येतं.
त्या पत्रात लिहिलेलं होतं, अनया आणि तिचं कुटुंब हा आमच्यासाठी फक्त एक अपघात नव्हता. तिच्या वडिलांनी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा तिच्या कुटुंबाला मिळाली पाहिजे. आम्ही सगळं संपवण्यासाठी तयार आहोत. हे पत्र वाचून अमय हादरला. आता हे स्पष्ट झालं होतं की हा विषय फक्त अनयाच्या वडिलांचा नसून तो अजूनही धोकादायक वळणावर आहे. अमयच्या घरी आलेल्या त्या पत्रामुळे त्याच्या मनात काळजीचं मळभ दाटलं. तो अनयाला तातडीने भेटायला गेला. अनया शांत दिसत होती, पण तिच्या चेहऱ्यावरची शांतता फसवी होती. "अनया, हे बघ." अमयने तिच्या हातात पत्र दिलं. पत्र वाचून अनयाचे डोळे पाणावले. ती थरथरत म्हणाली, "माझ्या कुटुंबाच्या चुकीची शिक्षा मला का मिळतेय अमय? का मी कायम धोक्यात असते? " "तू शांत राहा अनया. मी सगळं ठीक करेन. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? " अमयने तिचा हात हातात घेत विचारलं. "हो, पण मी भीतीत आहे अमय. हे लोक केव्हा आणि कशा पद्धतीने हल्ला करतील माहीत नाही." अमयने आदित्यला भेटून परिस्थितीचं विश्लेषण केलं. "आदित्य, मला ही मंडळी कोण आहेत हे शोधायचंय. त्यांनी अनयाच्या कुटुंबावर हल्ला का केला हे सगळं शोधायचंय. मला मदत करशील का? अमय, मी एक योजना आखतो. या लोकांची ओळख पटवण्यासाठी आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागेल. पण तुला सावधगिरी बाळगावी लागेल. ते खूप धोकादायक आहे. आदित्य म्हणाला. त्या दिवशी अमयच्या घरी मोठा वाद झाला. "तू त्या मुलीपासून दूर राहावं हे आम्हाला पटवून सांगावं लागेल का? आमच्या प्रतिष्ठेला धक्का नकोय," अमयच्या आईने रागाने सांगितले. "आई, मला तुमची प्रतिष्ठा नाही, तर अनयाचं आयुष्य महत्त्वाचं आहे. ती संकटात आहे आणि मला तिला वाचवायचं आहे," अमयने ठामपणे म्हणाला. "संकट तिच्या वडिलांमुळे आहे. तू त्यात का ओढला जात आहेस? त्यांचं आयुष्य तुझ्या आयुष्याला घातक ठरू शकतं," बाबा म्हणाले. पण अमयला हे सगळं ऐकायचंच नव्हतं. त्याने स्पष्ट सांगितलं की तो अनयाला सोडणार नाही. एका संध्याकाळी अनया तिच्या घरी एकटी होती. अचानक तिला खिडकीबाहेर काही हालचाल जाणवली. ती दाराजवळ जाऊन पाहणार इतक्यात मागून एक अज्ञात व्यक्तीने तिच्या तोंडावर रुमाल दाबला. ती बेशुद्ध पडली. जेव्हा अनया शुद्धीवर आली, तेव्हा ती एका अनोळखी ठिकाणी होती. तिच्यासमोर एक काळ्या कपड्यात माणूस बसलेला होता. "तुझ्या वडिलांनी आमचं नुकसान केलं. आता तो हिशोब तुझ्या कुटुंबाला चुकवावा लागेल," तो माणूस थंड आवाजात म्हणाला. "माझं यात काहीच चुकलं नाही. माझ्या कुटुंबाला का लक्ष्य करता? अनया घाबरून विचारत होती. "तुझ्या वडिलांनी आमच्या बॉसला धोका दिला. तो बदला घेतल्याशिवाय शांत होणार नाही," त्या माणसाने उत्तर दिलं. अनया घरी नसल्याचं कळताच अमयने आदित्यच्या मदतीने शोधमोहीम सुरू केली. आदित्यने त्याच्या संपर्काद्वारे माहिती गोळा केली. अनयाला एका जुन्या गोदामात ठेवण्यात आलं होतं, आदित्यने अमयला सांगितलं. अमयने वेळ न घालवता त्या ठिकाणी पोहोचण्याचा निर्णय घेतला. अमय आणि आदित्य त्या गोदामात पोहोचले. तिथे असलेल्या गुंडांशी त्यांचा मोठा संघर्ष झाला. अमयला पाहून अनयाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. "अमय, तुला इथे येऊ नको होतं," ती रडत होती. "तुला वाचवायला आलोय अनया. तुझं आयुष्य माझ्यासाठी महत्त्वाचं आहे," अमय म्हणाला. गुंडांनी त्याच्यावर हल्ला चढवला, पण अमय आणि आदित्यने युक्तीने त्यांचा सामना केला. शेवटी अनयाला सोडवण्यात त्यांना यश मिळालं. पण सत्य अद्याप दडलेलं आहे. गोदामातून सुटल्यावर आदित्यनं सांगितलं, हे फक्त सुरुवात आहे. त्या माफिया नेत्यापर्यंत पोहोचायला अजून खूप काही करावं लागेल. अनयाला वाचवल्यानंतर अमयने ठरवलं की या प्रकरणाचा पूर्ण शेवट करायचा. आदित्यच्या संपर्कातून त्याला कळलं की या सगळ्याचा प्रमुख सूत्रधार राजवीर नावाचा माफिया नेता आहे, जो अनयाच्या वडिलांशी जुना हिशोब चुकता करण्यासाठी पुन्हा सक्रिय झाला होता. राजवीरला थांबवायचं असेल तर त्याच्या काळ्या धंद्याच्या पुराव्यासहित पोलिसांपर्यंत पोहोचायचं गरजेचं आहे, आदित्यने अमयला सांगितलं. "आपण काय करू शकतो? " अमयने विचारले. "राजवीरच्या गोदामातून आपल्याला पुरावे गोळा करावे लागतील. तीच जागा त्याचा अड्डा आहे," आदित्य म्हणाला. रात्रीच्या अंधारात अमय आणि आदित्य राजवीरच्या मुख्य अड्ड्यावर पोहोचले. त्यांनी गोपनीय पद्धतीने माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. तेव्हा त्यांना तिथं असलेली मोठी शस्त्रांची तस्करी आणि खंडणीसंबंधीच्या व्यवहारांची कागदपत्रं मिळाली. मात्र नशिबाने त्यांचा गुप्तपणा फार काळ टिकला नाही. राजवीरच्या माणसांनी त्यांना पाहिलं. "तुम्हाला इथं मरायचं आहे का? " म्हणत त्यांनी अमय आणि आदित्यवर हल्ला केला. अमयने तिथल्या माफिया गटाशी लढा दिला. आदित्यने मिळवलेले पुरावे एका पेनड्राईव्हमध्ये सुरक्षित ठेवले. परिस्थिती चिघळत असताना अनया अचानक तिथं पोहोचली. "अनया, तू इथं कशी आलीस? " अमयने चकित होऊन विचारलं. "तुझ्या आणि आदित्यच्या मागे माफिया टोळी आहे, ही बातमी मिळताच मी आले," अनया म्हणाली. राजवीरने तिच्या येण्याचा फायदा घेतला. त्याने अनयाला बंदुकीच्या निशाण्यावर धरलं. "तुझ्या वडिलांनी माझा विश्वासघात केला, पण आता शिक्षा तुझ्या रूपाने मिळणार आहे," राजवीर थंड आवाजात म्हणाला.
अमय आणि राजवीर यांच्यातील संघर्ष हा निर्णायक ठरला. अमयने राजवीरवर जोरदार हल्ला चढवला. शेवटी त्याला निष्प्राण अवस्थेत जमिनीवर पाडलं. अनया सुरक्षित होती. आदित्यने त्याच वेळी पोलिसांना बोलावलं होतं. त्यांनी राजवीरला अटक केली आणि त्यांच्या टोळीचा सर्व गोपनीय धंदा उघडकीस आला. राजवीरच्या अटकेनंतर उघड झालं की अनयाच्या वडिलांनी त्याच्या एका गैरव्यवहाराचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न केला होता. म्हणूनच राजवीरने त्यांना लक्ष्य केलं होतं. अनयाचा परिवार निरपराध होता. राजवीरच्या प्रकरणातून बाहेर आल्यावर अमयने पुन्हा एकदा आई-बाबांशी संवाद साधला. आई-बाबा, अनया फक्त माझी प्रेमिका नाही, ती माझा आधार आहे. आपण तिच्या नशिबी जे संकट आलं ते पाहिलं. तरीही तुम्हाला तिच्या पात्रतेवर शंका आहे का? त्याच्या आई-बाबांनी शांतपणे ऐकलं. अनयाचं निस्वार्थ प्रेम आणि कुटुंबासाठीचा तिचा त्याग पाहून त्यांना तिचं महत्त्व पटलं. आम्हाला कळलं की आपण तिला चुकीचं समजलो. तिचं तुझ्यावरचं प्रेम निखळ आहे, आई म्हणाली. काही दिवसांत अमय आणि अनयाचं लग्न मोठ्या उत्साहात पार पडलं. त्यांच्या जीवनातील संकटं संपली आणि एक नवी सुरुवात झाली. कथा इथेच संपली. कधी कधी प्रेम आणि विश्वासाच्या बळावर मोठ्या संकटावर मात करता येते. नात्यामधील सम समजूत आणि परस्पर आदरच खऱ्या आनंदाचं कारण ठरतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा.